ॲग्रोविजन शेतकरी प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन होणार. फाउंडेशनचे अध्यक्ष रवी बोराटकर यांनी दिली माहिती.
माननीय गुजरातचे राज्यपाल आचार्य श्री देवव्रत यांनी प्राकृतिक खेती हे नैसर्गिक शेतीवर हिंदीतनं एक पुस्तक लिहिलं आहे आणि ते स्वतःही एक नैसर्गिक शेतीचे म्हणजे प्रॅक्टिशनर आहेत. त्यांनी 200 एकरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने शेती केलेली आहे आणि याच्याबद्दल ते नेहमी चांगलं मार्गदर्शन करतात, चित्रफीत दाखवून करतात, पॉवर पॉईंटनी देतात. तर त्यांनी जे हिंदीत पुस्तक लिहिलं होतं त्याच्या मराठी आवृत्तीचं प्रकाशन आपण 25 तारखेला देशपांडे हॉलमध्ये सकाळी 11 वाजता करतो आहे आणि पुस्तकाच्या प्रकाशनानंतर तिथेच ते शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती या विषयावरती मार्गदर्शन देखील करणार आहेत. त्या कार्यक्रमाला शेतकऱ्यांनी 15 मिनटं किमान आधी यावं अशी अपेक्षा सुरक्षा कारणास्तव, कारण कार्यक्रम बरोबर 11ला सुरू होईल. आणि याच दिवशी ॲग्रोविजन फाउंडेशनच्या शेतकरी प्रशिक्षण केंद्राचं आपण तिथं भूमिपूजन करणार आहोत. साधारणतः एक 7 मजली 21,000 स्क्वेअर फुटामध्ये सुसज्ज असं शेतकरी प्रशिक्षण केंद्र ॲग्रोविजनतर्फे रेडिसन हॉटेलच्या समोरच्या आपल्या विभागामध्ये आपण त्याचं काम सुरू करणार आहोत 25 तारखेला. इथं साधारणतः 140 लोकांच्या शेतकऱ्यांच्या ट्रेनिंग हॉलची व्यवस्था आहे. तिथं आपण काही लॅब देखील लावणार आहोत, ज्याच्यामध्ये सॉईल टेस्टिंगची लॅब असेल, कॉटन टेस्टिंग असेल किंवा अजून शेतकऱ्यांच्या उपयोगी जे काही असेल त्याच्याबद्दलची लॅब राहणार आहे. आणि आपण जे वर्कशॉप घेतो तसे प्रशिक्षण शेतकऱ्यांकरता हे वर्षभर सुरू राहावे या उद्देशाने आपण या शेतकरी प्रशिक्षण केंद्राची उभारणी करणार आहोत.
सर, हे किती बनवून किती दिवसात तयार होईल काय?
नवनवीन बातम्या पाहण्याकरिता YOUTH NEWS NATION चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे. धन्यवाद.